खुर्द प्रकल्पाच्या डाव्या कालव्यातून उन्हाळी भात पिकासह अन्य पिकांसाठी पाणी सोडण्यात येत आहे. ओपारा ते भागडी पुच्छ वितरिकेतून सोडण्यात आलेल्या पाण्याचा प्रचंड प्रवाह असल्याने या उपकालव्यावर ठिकठिकाणी भगदाड पडलेत, तर काही ठिकाणी उपकालवा फुटल्याने पाणी लगतच्या शेतात शिरले. यामुळे शेतातील चणा, वटाणा यासह अन्य पीक पाण्याखाली आले. आता हे पीक कापणीला आलेले असताना पाण्याखाली आल्याने सडण्याच्या मार्गावर आहेत. परिणामी शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे उपकालवा फुटल्याने शेतकऱ्यांवर ही परिस्थिती ओढावल्याचा रोष आता शेतकऱ्यांनी व्यक्त केला असून कामाची चौकशी करावी आणि शेतकऱ्यांना आर्थिक.
माझं नाव ज्ञानेश्वर पांडुरंग राऊत. आमच्या सरांडी बुजुर्गला गोसेखुर्द डाव्या कालव्याच्या उपकालवे आणि मुख्य कालवा आलेला आहे. हल्ली आपण झिरो मीटर गेटपासून ओपाराकडे जाणाऱ्या मायनरवर उभे आहोत. हाच कालवा नाही तर जागोजागी याच्या उपलघु कालवे अपुऱ्या आणि निकृष्ट बांधकामामुळे फुटून शेतमालात पाणी गेलेलं आहे. त्यात शेतकऱ्यांचं चणा, वाटाणा व इतर धान्यात पाणी शिरून मोठे नुकसान झालेले आहे. हल्ली कालवे एवढे निकृष्ट आहेत की आलेल्या प्रवाहाच्या माराने सर्व कालवे जागोजागी फुटून शेतशिवारात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. ही उन्हाळ्यातच नाही तर पावसाळ्यातसुद्धा मागील पाच वर्षापासून ही परिस्थिती निर्माण होऊन शेतकऱ्यांचे मोठं नुकसान होत आहे. तरी या बांधकामाची योग्य चौकशी व्हावी आणि शेतकऱ्यांना शेताच्या झालेले नुकसान याची भरपाई मिळावी.